करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोल्हापूर शहरामध्ये मोटरसायकल चोरीच्या घटनेच्या अनुषंगाने कोल्हापूर पोलीस अधीक्षकांनी मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. यानुसार आंतरराज्य मोटरसायकल चोरट्याकडून सुमारे पाच लाख तीस हजार रुपये किमतीच्या एकूण अकरा मोटरसायकल शाहूपुरी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेकडून जप्त करण्यात आल्या आहेत. या कारवाईत रमेश रवींद्र माने वय पंचवीस, राहणार पडलीहाळ, तालुका निपाणी असं आरोपीचं नाव असून त्याला या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. याविषयी अधिक माहिती देताना शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक अजय सिंदकर म्हणाले,
शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत अ, मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल होत असल्याने सदर अ, गुन्ह्यांना आळा घालण्याच्या अनुषंगाने डी बी पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे आणि एस I Jadhav व डी बी पथकाला सदर गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीने सक्त पेट्रोलिंग व गुन्हेगारांची माहिती काढण्याबाबत सूचना दिल्याने त्या अनुषंगाने डी बी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल महेश पाटील यांना सव्वीस पाच चोवीस रोजी बातमी मिळाली होती की मार्केट यार्डजवळ एक इसम अ, मोटरसायकल अ, चोरीची विक्री करण्याकरता येणार आहे आणि ते मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने मार्केट यार्ड परिसरात अ, सापळा लावण्यात आला होता आणि मिळालेल्या बातमीप्रमाणे साडेतीन वाजेच्या सुमारास एक व्यक्ती एवन शॉप मार्केटसमोर मार्केट यार्ड या ठिकाणी आला आणि बातमीदाराने दिलेल्या बातमीप्रमाणे त्याचं वर्णन असल्याने त्याला ताब्यात घेऊन त्याचं नाव पत्ता विचारला असता त्यांनी त्याचं नाव रमेश रवींद्र माने, वय पंचवीस, राहणार पडलीहाळ, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक असं सांगितलं. त्याच्या ताब्यात मिळून आलेली motorcycle M H zero nine D R चौतीस झिरो पाच ही शाहूपुरी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस या गुन्ह्यातील असल्याचे खात्री झाल्याने त्याला त्या गुन्ह्यात अ, अटक करण्यात आली. अटकेदरम्यान त्याच्याकडे तपासात अ, बारकाईने चौकशी करता त्याने अ, इस्लामपूर, सांगली, मिरज, हुक्केरी, मुधोळ, बेळगाव या ठिकाणाहून आणखी नऊ मोटरसायकल अ, चोरल्याची कबुली दिली. त्या मोटरसायकल त्याचे मित्र अ, इचलकरंजी आणि अ, गोरबे, तालुका कागल यांच्याकडे ठेवायला दिल्याचे सांगितल्याने सदर ठिकाणी जाऊन त्या पंचनाम्याद्वारे मोटरसायकल जप्त करण्यात आले. अशा पद्धतीने सदर आरोपीकडून एकूण पाच लाख तीस हजार रुपयाच्या एकूण अक- दहा मोटर अकरा मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदर आरोपीच्या पोलीस अधिक पोलीस कस्टडी रिमांड घेऊन त्याचा आणखी काही गुन्ह्यात सहभाग आहे का, तो आणखी मोटरसायकल चोरले आहेत का, याबाबत तपास चालू आहे.
ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक अजय शिंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे, सहाय्यक फौजदार संदीप जाधव, अंमलदार मिलिंद बांगर, महेश पाटील, शुभम संकपाळ, संदीप बेंद्रे, बाबा ढाकणे, रवी आंबेकर, लखन पाटील, सत्यजित भाट, विकास चौगले यांनी केली.